आमच्या सर्वांचे मार्गदर्शक, ज्यांच्या मार्गदर्शनाशिवाय आम्ही कोणताही कार्यक्रम अगदी विचार सुद्धा करू शकत नाही, त्यांचं मार्गदर्शन असेल तरच आमचे सर्वांचे कार्यक्रम यशस्वी होतात. तर दिलीपजी पुंडे साहेब या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतात.
सावित्रीबाई फुले जयंती, गौरव सावित्रीच्या लेकींचा रक्तदान शिबिर आणि डॉक्टर रामराव श्रीरामे यांचा वाढदिवस हा चौकोनी कार्यक्रम. या प्रसंगी उपस्थित श्रद्धेय बेटमोगरेकर महाराज, श्रद्धेय नराश्याम महाराज, डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज, बारुळकर महाराज, Lahane sir, Rathod sir, doctor Ashok Korwar, PI Waghsaheb, Dnyaneshwarji Dumne, Totre sir, उपस्थित सर्व व्यासपीठ, डॉक्टर रामरावचे आईवडील डॉक्टर राम, त्यांचे सुविद्य पत्नी, सर्व सावित्रीच्या लेकी Badne sir, doctor Swami, doctor Ingole Satyavan, आपण सर्वच या जिप्सीचे संस्थापक अध्यक्ष दादाराव, अध्यक्ष जय, बालाजी तलवारे आणि सर्व सदस्य. असं म्हणतात की भान ठेवून संघटना काढावी आणि बेभान होऊन काम करावं, याचं प्रतीक म्हणजे जिप्सी. महाराज, मी यांच्या स्थापनेपासून हे नेहमीच माझ्याकडे येतात, पण मला असं वाटायला की यांनी भान ठेवून संघटना काढली आणि बेभान होऊन कार्यक्रम करतायत. गेल्या एक महिन्यापासून या कार्यक्रमासाठी राबतायत, हे याच्यावरून सिद्ध होतं. जिप्सी म्हणजे भटके. मी हे माझ्याकडे आले होते तर त्यावेळेस त्यांना विचारलं जिप्सीचा अर्थ काय, तर जिप्सी म्हणजे भटके, विमुक्त. राठोड सर, पण हे भटके योग्य दिशाने भटकायलेत असं म्हणायला हरकत नाही. या ठिकाणी सर्व गुरुवारी आहेत. विरूपाक्ष महाराजांचं काम तुम्हाला आम्हाला माहीत आहे. परवा मी येवतीला गेलो होतो, येवतीला महापूर आला, गावात पाणी शिरलं. नराश्याम महाराजांनी पुरात वाहून जाणाऱ्या लोकांना भिंतीच्या मागच्या बाजूने उचललं. किंवा बेटमोगरेकर महाराजांचं कार्य, हे कार्य खरंच फार मोठं आहे. असं म्हणतात सर की जे डोक्यानं काम करतात त्याला पंत म्हणतात, पण हृदयानं काम करतात त्याला संत म्हणतात. पण हे महाराज तर डोकं आणि हृदय, पंत आणि संत यांचा विलाप म्हणजे संत.
महाराजांचं ते कार्य पाहून आम्ही सर्वच डॉक्टर होतो, आम्ही तिथं मदत करायला गेलो होतो. सावित्रीच्या लेकींचा या ठिकाणी सन्मान झाला. जवळपास सगळ्या जणींना मी ओळखतो. त्या मंगेशच्या आई आहेत, गोरक्षणाच्या मावशी आहेत किंवा सुनंदा मॅडम आहेत. आपण सर्वजण खरं म्हणजे सावित्रीची जयंती साजरी करताना सावित्रीवर शेण टाकणारा एक समाज होता आणि त्या समाजाने सावित्रीला विचारलं, तुझ्यावर शेण शिंपडतात तरी तू हे काम का करतेस? तर सावित्री उद्गारली की मला माहीत आहे की या शेणाची सुवर्ण फुलं होणार आहेत, ती ही सुवर्ण फुलं आहेत. तो काळ महात्मा फुले आणि सावित्रीचा काळ, या प्रत्येक सावित्रीच्या मागं एक ज्योतिबा आहे आणि प्रत्येक ज्योतिबाच्या मागं एक सावित्री आहे. सावित्री फुल्यांचं चरित्र बरंच काही तुम्हाला माहीत आहे. बदने सरांचा आज एक चांगला सुंदर व्हिडिओ फिरतोय. फुल्यांनी हौद खुला केला, फुल्यांनी भिडेवाड्यात शाळा काढली, फुल्यांनी परित्यक्ता महिलांसाठी अगदी अनाथालय काढलं, ह्या सर्व गोष्टी माहीत आहेत. पण मी तुम्हाला दोन अशा गोष्टी सांगतो बदने सर, की फुल्यांना मारायला दोन धोंडीबा गेले होते. होंदरने सर, एक होता धोंडीबा कुंभार आणि एक होता धोंडीबा रोडे. पण त्या फुल्यांच्या विद्वत्तेमध्ये एवढी शक्ती होती, परिवर्तन असं झालं की धोंडीबा हा विद्वान झाला आणि दुसरा धोंडीबा रोडे तो शिकला नाही, तो फुल्यांचा अंगरक्षक झाला. आणि एका मोठ्या कार्यक्रमात महात्मा फुल्यांना बोलवण्यात आलं होतं आणि एक भला मोठा हार घातला. त्या धोंडीबाला संशय आला की एवढा मोठा हार का घालतात. हा मी हरी नरके सर, कैलासवासी नरके सर यांचा संदर्भ देऊन बोलतोय. आणि त्याच्या एकदम लक्षात आलं, अरे त्या हारामध्ये काहीतरी वळवळतंय. आणि त्या हारामध्ये एक मोठा साप बांधलेला होता. आणि त्या धोंडीबाने पुन्हा पहिल्यांदा तो मारायला गेला आणि दुसऱ्यांदा त्यांनी तारलं. सावित्रीने जे बाकी कार्य आहे ते तुम्हाला सगळं माहीत आहे. सावित्रीचं अजून एक गोष्ट की जिच्या आयुष्याच्या शेवटी घडली, त्या कवी म्हणजे कवयित्री होत्या, त्यांनी बाकी सर्व केलं, हे जवळपास सगळ्या इतिहासाला माहीत आहे. 1997ला प्लेग आला सर. भले भले लोक प्लेगला भिवून पळून गेले. सावित्रीनी अशाच एका विधवा महिलेच्या मुलाला दत्तक घेतलं होतं, त्याचं नाव यशवंत होतं, त्याला डॉक्टर केलं आणि त्या हडपसर मगरपट्ट्याच्या एरियात हॉस्पिटल टाकलं. आणि त्या यशवंताला सांगितलं, यशवंत तू ये, हे माणसं मरतायत, तू याची सेवा कर. यशवंताला त्यांनी दवाखाना टाकला.
त्यावेळेस ॲम्ब्युलन्स नव्हत्या, गाड्या नव्हते, घोडे नव्हते. ही सावित्री पाठीवर काखेत पेशंट घेऊन जायची आणि एक त्यांचा जो रुग्ण होता शेवटचा, पांडुरंग बाबाजी गायकवाड, एक 10 वर्षाचा चिमुकलीचा हा पोरगा, एक चिमुकला पोरगा, या पोराला नेताना सावित्रीने त्या यशवंतकडं नेलं. प्रत्यक्ष त्याचं नावही पांडुरंग. सावित्री म्हणाली पांडुरंगाला, मेरा पांडुरंग मैं नहीं दूंगी. आपल्याला एकच माहीत आहे की मेरी झाशी मैं नहीं दूंगी, हे तर माहीत असलंच पाहिजे, पण इतिहासाला याची नोंद घेतली पाहिजे की मेरा पांडुरंग मैं नहीं दूंगी. त्या पांडुरंगाला जीवनदान मिळालं. पुढे सावित्रीला प्लेग झाला आणि सावित्री गेल्या. पुढे यशवंतला प्लेग झाला, यशवंतराव गेले आणि यशवंतरावचं कुटुंब उघड्यावर पडलं. आपल्या देशामध्ये जे जे समाज सुधारक झाले, बसवेश्वर असतील, बाबासाहेब असतील, सावित्रीबाई असतील, महात्मा असतील, या सगळ्यांच्या पदरी वेदनाच आल्या, कारण त्यांनी समाजाच्या वेदना वाचायचा प्रयत्न केला. आज शिक्षणाची गंगा दारादारात पोहोचली म्हणून एवढ्या सावित्री या ठिकाणी दिसत आहेत. सर, एक अभ्यास पूर्ण सांगतो की इंग्रजांचं एक कमिशन आलं भारतामध्ये शिक्षणाचा अभ्यास करायला. 70 लोकांना बोलवलं, 69 हे उच्चवर्णीय होते आणि एकच माणूस होता की जो बहुजनातला होता, ते महात्मा फुले. त्या 69 लोकांनी सांगितलं, वरच्यांना शिकवा, ते शिक्षण पर्क्युलेट होईल खाली शोष खड्ड्यासारखं, पण या देशात सत्ता, संपत्ती, शिक्षण पर्क्युलेट होत नसतं. फुल्यांनी एक सडेतोड एक त्या ठिकाणी भूमिका मांडली की शिक्षण वरच्यांना शिकवण्यापेक्षा गाव कुसाबाहेरच्या लोकांपासून सुरू करा. भिल्ल, कोळी, माळी, साळी, महार, मांग यांच्यापासून शिक्षण सुरू करा. आणि मग त्यांची फुल्यांची एक सोसायटी होती, Society for the Promotion of Education of Mang, Mahar etcetera, अशा शैक्षणिक संस्था होत्या. आणि फुल्यांचं हे कार्य आहे की अरे गाव कुसाबाहेरचा माणूस गावात आला पाहिजे, तो शिकला पाहिजे, शिक्षण त्याला शिक्षणाचा हक्क मिळाला पाहिजे, तो स्वतःचं मत बनवता आला पाहिजे, त्याच्यात एकी पाहिजे. हे सर्व एकत्र आलं तर हे राष्ट्र होतं. आणि ह्या सावित्रीच्या आणि फुल्यांच्या या कार्याला जेवढा सलाम करावा तेवढा थोडा आहे, कारण या सावित्रीला मी विनंती करेल की तुम्ही सावित्रीला विसरू नका. ती सावित्री घडली नसती तर कदाचित या सावित्री दिसल्या नसत्या. ज्याला मुलगी नाही त्याच्या आयुष्याला पूर्तता नाही. मेरी बेटी मेरी बाकी उंगलियां उस उंगली से जलती है, मेरी बाकी उंगलियां उस उंगली से जलती है जिस उंगली को पकड़कर मेरी बेटी चलती है. ज्याला मुली नाही त्याच्या आयुष्यात पूर्तता नाही. अरे मुलीच्या लग्नात, पोरीच्या लग्नात ढसाढसा रडतो तो बाप असतो, त्याचा अश्रूंचा बंधारा फुटतो. ह्याच्यातल्या काही जणांना हे अनुभवलंय, काही जण आता लवकरच अनुभवतील. पण मुलीशिवाय आयुष्याला पूर्तता नाही. बेटी बचाव, बेटी बढाव, बेटी पढाव. आज भारतामध्ये मोठ्या मोठ्या स्थानावर महिला आहेत म्हणून, आणि निसर्गानं मोठी शक्ती, निर्मितीची शक्ती स्त्रियांना दिली. स्त्रियांनी शेतीचा शोध लावला, अग्नीचा शोध स्त्रियांनी लावला. हे सारं वैभव असताना आजही आता 33% महिला आरक्षण आले, पण आजही बायको पदावर असली की नवराच तिचा दुरुपयोग करणारे भरपूर आहेत. हे झालं सावित्रीच्या लेकीबद्दल. रक्तदान होतंय, 100चा आकडा दादाराव म्हणतात की आम्ही गाठू. आम्ही फार मोठी 10-12 हजार बाटल्या गोळा केल्या. महाराज, एक बाटली रक्त काढायला एक बाटली रक्त आठवावं लागतं. आता ही चळवळ रुजली आणि स्वयंस्फूर्तीनं की थेंब थेंब रक्ताचा प्राण वाचवी रुग्णाचा, हे सर्व रक्तदाते आणि त्या गोळवलकर टीमचे अभिनंदन करतो. डॉक्टर रामराव श्रीरामे 15 वर्षे त्याच्या प्रॅक्टिसला झाले. आमच्या संघटनेचं अध्यक्ष तो आहे, IMAचे अध्यक्ष डॉक्टर कौरवार आहेत. गरीब कुटुंबातून आलेला डॉक्टर रामराव, तळागाळातल्या माणसाला वर उंची गाठताना खूप संघर्ष करावा लागतो, खूप अडीअडचणी येतात. कुटुंबाची साथ असली तर माणूस मोठ्यातली मोठी लढाई जिंकतो आणि कुटुंबाची साथ नसेल तर छोट्यातली छोटी लढाई हारतो. संघर्ष करत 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 पुढे गेलं पाहिजे. जीवनाचं एक तत्व आहे, फॉरगेट, काय घडलं विसरा, फॉरगिव्ह, क्षमा करा आणि forward. 3F, forget, forgive and forward. मी असं म्हणेल की आपण ब्लाइंडली व्हॉट्सॲपवर फॉरवर्ड करतो, अरे पण त्याच्या अगोदरही दोन गोष्टी आहेत. आयुष्य छान आहे, थोडे लहान आहे, रडतोस काय वेड्या, जगण्यात शान आहे, काट्यातही फुलांची झुलती कमान आहे. कुठं कुठं झुलत्या कमानी आहेत, उचलून घे हवे ते, दुनिया एक दुकान आहे. जगणे निरर्थक मने, तो एक बेईमान आहे. जगण्याचा प्रत्येक क्षण उत्सवासारखा साजरा केला पाहिजे. डॉक्टर रामरावनी आज एवढे माणसं तुझ्यावर प्रेम करणारी या ठिकाणी आलेत.
डॉक्टरांवर लोक प्रेम करतात, काही व्यवहारिक करतात, काही हृदयातून करतात. समाजात इतरांना पावत्या मार्केटमध्ये मिळतात न मिळतात, पण डॉक्टरांना त्याच्या आयुष्यात नक्कीच पावत्या मिळतात. डॉक्टर श्रीरामे आज 44 आहेत. Miles to go before you sleep, खूप लांबचा पल्ला आहे आयुष्य जगताना. मी तर म्हणतो डॉक्टर श्रीरामेनीच काय, तुम्ही आम्ही सगळ्यांनी आपल्या जगण्याचे उत्सव, सुखाचे क्षण आपण दुसरीकडे शोधत बसतो, हेच सुखाचे क्षण असतात. डॉक्टर रामराव श्रीरामेंना मी माझ्या त्यांच्या कुटुंबियांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि प्रत्येक गोष्टीचं एक सूत्र असतं, apply apply till there is reply. प्रयत्न करत राहा, यश आपोआप येतं. आणि म्हणूनच म्हणताना की संतांना माऊली म्हणतात, की ज्ञानेश्वर माऊली आणि विठू माऊली, आपण दोघालाच माऊली म्हणतो. माऊली म्हणजे ते तिथं लिंगवाचक नाही आहे, ते भावनावाचक आहे की अशांना माऊलीचं रूप, जी आता मंगेशची आई, स्त्री ही क्षणाची पत्नी असते पण अनंत काळची माता असते, तसं त्या मंगेशच्या आईचं आहे, ती माता आहे. सिंधुताई सपकाळचं उदाहरण तुम्ही पाहिलं, बोलावं तेवढं थोडकं आहे. मला या ठिकाणी अध्यक्ष केलं. जिप्सी ग्रुप, दादाराव जय, पत्रकार मंडळी, तुम्हा सर्वांचं मी कौतुक करतो की खूप अडचणी आहेत, कार्यक्रम करणं सोपं नाही. मी भीमाई व्याख्यानमाला चालवतो, माझ्या आईच्याही नावानं व्याख्यानमाला चालते, तुम्हा सगळ्यांना माहीत आहे. पण माणूस एका ध्येयानं जर पेटून उठला, अनंत अडचणी आल्या तरी ते कार्य सिद्धीस जातं. हे कार्य व्हावे ही श्रींची इच्छा. पुनश्च रामराव श्रीरामे यांना शुभेच्छा. या सगळ्या माता भगिनी सावित्रीच्या लेकी, तुमचा असाच उत्कर्ष हो, तुम्हीही दीपस्तंभासारखे असेच उभे राहा अशी तुम्हाला शुभेच्छा देतो. महाराज तुम्हाला मला सर्वांनाच आशिष प्रदान करतील. आणि या सुंदर कार्यक्रमाबद्दल आणि मला अध्यक्षीय समारोप करण्यासाठी तुम्ही माझी निवड केली. तसे जिप्शियन 8 दिवसाला संध्याकाळी माझ्याकडे असतातच, पण माझ्या कल्पनांचा ते विस्तार करतात, याचा मला खूप आनंद आहे. पुनश्च सावित्रीच्या आणि महात्मा फुलेंच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो.